Shrisha, happy Holi. बाबा कुठे आहेत? चल चल, बाथरूम मध्ये चल.
बाबा होळी खेळतायत.
होळी खेळत आहेत आणि तू का वर आलीस मग?
आई तुला बोलत आहेत खाली होळी खेळायला.
कोण कोण आहेत?
सगळं.
चल चल लवकर, तू बाथरूम मध्ये चल. मग तू का वर आलीस?
मला थंडी वाजते.
मग चल, मग आता खेळणार नाहीस ना मग?
नाही नाही, आता नाही खेळणार.
बरं चल चल, आंघोळ घालते तुला. चल बाथरूम मध्ये. आता परत अजिबात हे करायचं नाही मग.
आई तुला
मी बघते, मी बघते. चल, आंघोळ कर, चल. काय होत नाही, माझं पिल्लू स्ट्रॉंग आहे. चला.
बरोबर.
ये, ये. थांब की अगं, मी सगळ्यांचे फोटो घेतो, मोबाईल घाण होईल त्यामुळे लागले. आले की थांब, फोटो व्हिडिओ घेते ग. थांब, हळू लाव. थांब थांब, आले. अगं थांब, आले तरी. Happy Holi.
Happy Holi. असं असतं का बाई? असं कोणता मेंबर?
अगं मोबाईल मोबाईल साईडला ठेवतो, थांब. अगं मोबाईल मोबाईल ठेवतो, थांब तू.
पटकन व्हिडिओ काढतो मोबाईल.
सॉरी.
हॅप्पी holi सर्वांना. आणि तुमचा दिवस इथून दिवस सगळे तुमचे रंगीबेरंगी छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. चला, ॲक्च्युली सोसायटीमध्ये मला थोडंसं खाली जायला वेळ झालेलं होतं, त्यामुळे तर ही अशी कंडिशन झाली. सुरुवातीला गेलं असतं की सगळ्यांना आपणच लावला असतो, बट चला नेक्स्ट इयर आपण काहीतरी प्लॅन करूच. सो ही आमची सोसायटी खूप छान पद्धतीने आम्ही होळी वगैरे खेळतो मस्त, एक खूप छान मजा येते यार खरंच. म्हणजे जास्त काही मोठं नाही, जास्त काही छोटं नाही, आपापल्यामध्ये खूप खरंच खूप भारी वाटतं. सो अशा पद्धतीने तर आमचं होळी सेलिब्रेशन झालेलं आहे. सो तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तर तेही तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि इथून आपण आवरू आणि परत आपल्याला बाहेर जायचं आहे. जे सुदर्शनचे फ्रेंड्स आहेत, माझे मैत्रिणी इथं आहेत, तर आत्याची मुलगी आहे, बहीण आहे, सो त्यांच्याकडेही आपल्याला जायचं आहे. सो चला आपण आवरू आता पटकन. हे असं माझा अवतार झालेला आहे. जातानाही मी तुम्हाला दाखवलेलं होतं की मी कशी होती. खरंच मला चष्मा चांगला दिसतो असं वाटतं. तर चला जाऊ आता आपण. आवरले सगळं, जेवण वगैरेही सगळं झालेलं आहे. ॲक्च्युली गावाला जायचं प्लॅन आहे म्हणून मला जास्त खेळायचं नव्हतं, बट ऑलरेडी आता खूप खेळले, आता इथून पुढे नको. आता थोडक्यातच आपल्याला खेळायचं आहे.
माझं नाव सोनी.
हां,
सोनी आणि एकाचं नाव सुधा. सोनी सुधा.
कुणाची एकाची पण ओळखणार.
एकाचं नाव सुदेशा, एकाचं नाव सोनी, एकाचं नाव सोनाली, एकाचं नाव वरती गाड्याला जायचं असेल, खाली पण गाडी आणि ते खाली कसं येत असं पाठीला गाडी तर जाईल.
तू येशील का? ते प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल दिलेलं आहे सोनू, त्यांचं त्यांचं. ए नको
गाडी.
शेषा आहे बघ, त्या कलर तुझं हे बघ केसात
हवेला तेल लावून होतं का?
तेल लाव, तुम्हीच लावलेलं सगळे. What is दिस? केस लय राट झालं त्यात.
असं पिलं नुसतं मोठी छाप फोटो फोटो
असं असं धर आणि असं फेकायचं जरा.
असं फोटो मध्ये असं फोटो नाही.
हां, कुठं कुठं हां हां, फक्त असं धर.
अरे नाही, आणि असं राहा दोन्ही हात मोठे.
हां आणि हां मी व्हिडिओ करते त्याचा. हां असं धर, असं ॲक्टिंग करायचं. हॅपी holi रांगोळी काढल्यात तिकडं. हां
ते काय म्हणजे
ती काय लिहिली असं होता कसं साईडला झाकून बस की, लपून बस.
एवढे ते सगळं रंग मारले.
असं धरायचं काय?
हॅपी holi. आम्हाला कलरच सापडलं नाही, आम्हाला कलरच सापडलं नाही.
झालंय सगळं कलर कलर.
झालतं होय आम्हाला. अगं त्याला दाखव पहिला. हा खाल्लं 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 ते शिशा खाल्लं ते.
दे त्याला.
भूक लागलं ग त्याला, भूक लागलं बघ.
अरे त्याला कायम भूक लागलेली असते सोनाली.
हो का?
<laughs> पण त्याला द्यायचं कमी आहे.
हो हो, मग नको बाई.
ते बघ बाहेर यायला बघता येते माहितीये का?
का
काय?
पाळलं तर चालतं वेगळं, खरं आपल्याला पाळायचं नसते ना.
चालतंय चालतंय,
हो नाही.
काय ग ते, काय एवढं एवढं काय खातात ग ते छोटं छोटं?
घाल की त्याला. अरे तेच खूप होते त्याला.
हां हां हो हां, घाल पिलू, तू खाशील चुकून, घाल दे
घाल, सगळे टाक, सगळे टाक त्याला.
सगळे टाक. म्हणजे शिशाला भूक लागली की ते स्वतः खाईल.
खाल्लं का?
झाड हात
हात धुवायचं. चला चलो.
नमस्कार जा.
खायला लागले बघ ते.
ते रोज सकाळी ह्यांची ड्युटी आहे त्याला.
हात लावू नको चल शिशा. ए इकडे की. अहो तो तो नाही आहे, ते बघ ते कम्फर्टेबल नाही आहे.
शाळेसाठी उठ म्हटल्यावर उठते का? सुट्टी घ्यायला मिळते आम्हाला.
ते राहू, तू दुसरा कागद कलर.
बघ दुसरा कलर घेऊ
ते नाही आणतात, चल.
अजून कलर?
अजून कलर खाली सगळे दादानी संपवलं.
संपवलं, एक पण दुकानात नाही आहे कलर.
ठीक आहे.
केलं तुपा सन्मती
आलेच नाही तुम्ही.
नाही नाही, आले असणार, त्यांना ॲड्रेस माहिती आहे.
मी जास्त कलर जाते. आणि
बाहेर असेल.
गाडी दिसते
त्या साईडला वाटतं.
उलट्या साईडला थांबला काय?
तिकडे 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 असू दे. अरे उन्हा
कलर लावणे का नाही?
हे हे खरी मजा बघ. कलर फक्त एक एक बोट लावणे.
आमची पोरं एक एकच बोट लावतात काय?
हो ना? हा राही एकच बोट लावणार ना? नाही शपथ. ए नको यार, नको नको. अरे नको, अरे काय रे. काय यार तू मला आता स्कार्फच आहे, नको. परत आंघोळ करायला लावायला तू. गप ना रे, गप गप गप.
ए, असू दे, तुला आंघोळ करायला काय जरा थांब तू इकडे.
नको नको नको. अगं
अरे होय, तुला विसरलीस की ग.
तुमच्या आईच्या वाटणीत जरा थांब लावतो
हा लावून घे श्रीषा, लावा.
बघ पोरगीला लाव म्हणते का स्वतःला नको म्हणाले बघ श्रीषा.
नको का? ए ऐक केस सोड.
ए, डोक्यात नको रे, डोक्यात नको, केस घाण होते बबले, नको रे.
कोण आहे यार? अरे
बॅग काढून ठेवा आधी. माझ्यात आहे, माझ्याकडे आहे. हो.
ए लावा लावा, बॅग बिग काय म्हणू नका, कसं लावा, ए लावा. हो holi हे. हम्म? हा खूप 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 चांगल्याने झालं holi, खूप चांगल्याने झालं पिलो. हा मार मार काकांच्याकडं मार, हॅपी holi, मार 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 श्रीषा, मारा मारा, हॅपी holi. अगं सगळं फेक की श्रीषा, श्रीषा फेक सगळं.
पिल्लू ये काकांना लावायला.
हा वर वर कलर कलर तिकडेच आहेत का
कलर
ते कर.
बस कपड्यांवरती नको.
ए मार, ए कलर दे की. हा
लावायचं नाही, हे करायचं नाही.
हा मार अजून.
इकडे का पकडणं कलर इकडे.
हा आता कसं, आता कसं, भारीच भारीच. शर्ट सगळे असे निमून निमून घातलाय सर, बरोबर सगळे रंगपंचमीचे वाटायला लागले.
येल्लो घ्या की, येल्लो.
कलर लावतो म्हटलं की
हा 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 बघ, आता ह्याला पुढच्या वर्षी गेम आहे तुझं.
इकडे इकडे.
काय हॅपी holi.
हे भारी आहे.
तू कशाला कलरफुल दिसायला पाहिजे ना.
टिपटॉपला ते चालू आहे, तिथं पण कोपऱ्यात चालू आहे.
हे घे श्रीजा.
ग बसा आता काय
असं इमॅजिन केलं नव्हतं हे.
करायचं नाही तेच अनएक्सपेक्टेड सगळं व्हायला पाहिजे ग.
हा हा लाव आता, आता लाव, आता लाव.
लावला.
आईला लावा.
हा किती छान.
बस बस बस. तुला लावून घे की जरा.
मामाला मामाला.
चला हा व्हिडिओ कॅप्चर झालाय, हा व्हिडिओ कॅप्चर झालाय.
पाय घसरलं पिल्लूचं. घाबरते लय घाबरते.
आता ते ह्याला पण लावलास तू, फरशीला पण लावलास कलर.
तिला पण लाव.
व्हिडिओ कॅप्चर झाला.
एक नंबर हा तो.
ए हसू नका, तर बघायला लागल.
अरे काय झालं?
ए काय हसायलायचं तुम्ही?
कुणी तर पाय ओढला बहुतेक खालून.
ए त्याला त्याला पिलू ओरडू मी, त्याला ओरडू, झोप पाडलं त्याला ओरडू. ए का रे,
कुणी तर पाय ओढला यार.
कोण पाय ओढलं तुझं? ती मामी काय म्हणतेस त्याला? हा हा आणि जरा जोरात, आणि जरा जोरात. येस.
मामीने पाय ओढला का?
कुठला मग आता सकाळी धुवून आंघोळ करून परत आला होय?
ही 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 पाय वडल्या बघ, मामी पाय वडल्या.
मी वडले ना तुझं पाय.
आंघोळ करून परत इकडं आला आता.
मी ब्रेड
नको म्हणायला लागले तर राहू दे, सोड म्हणायला लागले की.
चणे घे घे.
कमी घातले मी, घे बुवा.
ए त्याला कमी करा मग, कमी करते.
अगं त्याला एकदमच कमी केलं.
आणि त्या दोघी कुठे आहेत?
त्या दोघी बसून खायला
हा, दोघांच्या एक घेतो.
वरती आहे.
हा, तिथं ते आणि डबल वाला खाली येतात आणि ग बसतो.
दोघींच्या ते तर काय ऑफर चालली आहे का दोघांच्या ते?
होय ग,
हे मला नको खरंच.
त्याला काय
मला नको.
घे ग.
नको बाई.
अरे किती त्याला.
कुठलं? हे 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 घे ते.
का ते काय का बरं?
जिजूंनी कमी घेतलंय म्हणून.
तो काल रात्री आम्ही 2-3 तास बसलो होतो त्याला घेऊन.
अरे मी नाहीच खाणार.
अजून आहे वर दोन बाउल घेऊन येते ना.
त्याने खात नाहीत, त्याने खात नाहीत ग.
त्या
तुला पण घेऊन येशील का नाही मग?
अरे एकत्र मला आणता येईना ना खाली.
पोरीला पण घेऊन ये.
असं झालं. अगं मग आलं असतं की. थोडा कलर शिष्याच्या डोळ्यामध्ये ही गेला. बट चला, तर कसा वाटला आमचा blog तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला थांबू आता इथेच. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांचीसोनाली. Bye bye, take care.